इंजिनिअरिंगच्या प्रवेश परीक्षेमध्ये अनिताला चांगले गुण मिळाले. केंद्रीय प्रवेश प्रक्रियेमध्ये अर्ज केल्यानंतर तिला प्रसिद्ध इंजिनिअरिंग महाविद्यालय प्रवेशासाठी मिळालं. या महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी अनिता खूप उत्सुक असली तरी मोठं शुल्क भरण्याची तिच्या पालकांची क्षमता नाही. शैक्षणिक कर्जाबाबत इंटरनेटवर माहिती शोधत असतानाच अनिताला विद्यालक्ष्मी पोर्टलबाबत माहिती मिळाली. याच पोर्टलद्वारे अनिताला विविध बँकांकडून दिल्या जाणाऱ्या शैक्षणिक कर्जाबाबतही माहिती मिळाली. त्यामुळे ती आता योग्य ठरणाऱ्या शैक्षणिक कर्जासाठी अर्ज करू शकते आणि तिला मिळालेल्या महाविद्यालयामध्ये प्रवेशही घेऊ शकते. शैक्षणिक कर्जासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आपण पाहू. या ॲक्टिव्हिटीच्या अखेरीस तुम्ही पुढील गोष्टी शिकाल. विद्यालक्ष्मी पोर्टलवर तुमची नावनोंदणी करणं, विद्यालक्ष्मी पोर्टलद्वारे शैक्षणिक कर्जासाठी नोंदणी अर्ज कसा भरायचा ते स्पष्ट करून सांगणं, योग्य शैक्षणिक कर्जासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याचं प्रात्यक्षिक दाखवणं. शैक्षणिक कर्ज म्हणजे उच्च शिक्षणासाठीचा खर्च भागवण्यासाठी विद्यार्थ्यांना मदत म्हणून दिलेलं विशेष कर्ज. विविध बँकांकडून दिल्या जाणाऱ्या शैक्षणिक कर्जाची माहिती मिळवणं, त्यासाठी अर्ज भरणं आणि त्यांचा ट्रॅक ठेवणं यासाठी विद्यालक्ष्मी पोर्टल विद्यार्थ्यांना मदत करते. याच पोर्टलद्वारे योग्य शैक्षणिक कर्जासाठी अर्ज करण्यासाठी Vidyalakshmi dot co dot in या वेबसाईटला भेट द्या. तुम्ही नवे युजर असल्यानं नावनोंदणी करणं तुम्हाला आवश्यक आहे. पुढील प्रक्रियेसाठी रजिस्टरवर क्लिक करा. नोंदणी अर्जामध्ये सुरुवातीला योग्य पदाची निवड करा. यानंतर तुमचं संपूर्ण नाव, संपर्काची माहिती आणि अकाउंट पासवर्ड एंटर करण्यासाठी पुढे जा. दिलेल्या टेक्स्ट बॉक्समध्ये समोर दिसणारी अक्षरं एंटर करा. पोर्टल वापरासंबंधीच्या नियम आणि अटी वाचण्यासाठी ठळकपणे दिलेल्या लिंकवर क्लिक करा. हे सर्व काळजीपूर्वक वाचल्यावर पुन्हा नोंदणी अर्जाकडे या आणि वेबसाईटचा वापर पुढे सुरू ठेवण्यासाठी चेकबॉक्सवर क्लिक करा. तुमच्या ईमेल I डीवर तुम्हाला ॲक्टिव्हेशन लिंक मिळेल. तुमचा ईमेल ओपन करा आणि तुम्हाला मिळालेल्या ॲक्टिव्हेशन लिंकवर क्लिक करा.
ॲक्टिव्हेशनबाबत खात्री करून देणारा मेसेज तुम्हाला दिसेल. पुढे जाण्यासाठी क्लिक here he link click करा. अकाउंट तयार करण्यासाठी ईमेल I D आणि पासवर्ड एंटर करा. समोर दिसणारी अक्षरं दिलेल्या बॉक्समध्ये एंटर करा. पुढे जाण्यासाठी लॉग इन वर क्लिक करा. अर्ज करायला सुरुवात करण्यासाठी लोन ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करा. तुमची मार्कशीट, प्रवेश दाखला आणि उत्पन्नाचा दाखला अशा महत्त्वाच्या कागदपत्रांची सॉफ्ट कॉपी तुमच्या जवळ असल्याची खात्री करून घ्या. समोर दिसणाऱ्या सूचना वाचा आणि नेक्स्ट वर क्लिक करा. वैयक्तिक माहितीच्या टॅबवर तुमचं नाव, शैक्षणिक पात्रता, उत्पन्न आणि पत्ता अशी आवश्यक माहिती योग्य त्या रकान्यांमध्ये भरा. याच प्रकारे पालक किंवा पती या कॉलममध्ये तुमच्या पालकांची अथवा सहकार्याची माहिती भरा. एंटर केलेली माहिती सेव्ह करण्यासाठी प्रत्येक टॅबवरील सेव्ह बटण क्लिक करणं उपयुक्त आहे. दरवेळी तुम्ही सेव्ह क्लिक केल्यावर तुमचा अर्ज यशस्वीपणे सेव्ह झाला असल्याचं दर्शवणारी पॉपअप विंडो तुम्हाला दिसेल. ओके क्लिक करून पुढे जा. टॅब नेमवर क्लिक करून तुम्ही विविध टॅबमधील माहिती पाहू शकता. प्रेझेंट बँकर डिटेल्स या टॅबवर तुमच्या अथवा तुमच्या पालकांच्या अथवा तुमच्या जोडीदाराच्या बँकेची माहिती द्या. पुढे जाण्यासाठी सेव्ह क्लिक करा. यानंतर कोर्स डिटेल्स या टॅबवर जा आणि तुम्हाला ज्या शैक्षणिक अभ्यासक्रमासाठी कर्ज घ्यायचं आहे त्याबाबतची आवश्यक ती माहिती एंटर करा. पुढील टॅबवर जाण्यासाठी नेक्स्ट क्लिक करा. तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यावर कर्जाची परतफेड करू हे बँकेला पटवून सांगणं हा कर्जाबाबतचा अर्ज भरतानाचा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. यासाठी दर महिन्याला तुम्ही किती रुपयांचा हप्ता भरू शकता आणि किती हप्त्यांमध्ये सर्व रक्कम भरू शकता याचा तुम्ही अंदाज काढणं आवश्यक आहे. कॉस्ट ऑफ फायनान्स डिटेल्स या टॅबमध्ये सर्वप्रथम तुम्ही कर्जाची रक्कम किती हप्त्यांमध्ये परत करण्याचं नियोजन केलं आहे तो आकडा एंटर करा. यानंतर दर महिन्याला तुम्ही किती रक्कम भरणार ती रक्कम नमूद करा. ही माहिती सबमिट करण्यासाठी सेव्ह क्लिक करा आणि इतर आवश्यक माहिती भरण्यासाठीचे विविध रकाने ॲक्टिव्हेट करा.
आता इतर विविध कारणांसाठी येणाऱ्या खर्चाच्या अंदाजाबाबत माहिती भरा. तुम्ही भरलेल्या या माहितीच्या आधारावर तुमचा कर्ज मिळवण्यासाठीचा अर्ज मान्य अथवा अमान्य होणार असल्यानं ही माहिती अचूक आणि योग्य रीतीनं भरल्याची खात्री करून घ्या. अपलोड डॉक्युमेंट टॅबवर जात सर्व आवश्यक कागदपत्र अपलोड करा. या अर्जामध्ये भरलेली सर्व माहिती सेव्ह करण्यासाठी सेव्ह क्लिक करा. घोषणापत्राचा भाग काळजीपूर्वक वाचा आणि तुम्ही पुरवलेली सर्व माहिती बरोबर असल्याचं जाहीर करणारा चेकबॉक्स क्लिक करा. सर्व माहिती पडताळून पाहिल्यानंतर सबमिट क्लिक करा. अभिनंदन! शैक्षणिक कर्जासाठीचा अर्ज तुम्ही यशस्वीपणे भरला आहे. तुमचा अर्ज या पोर्टलवर सेव्ह झाला आहे. त्यामुळे ज्यावेळी तुम्हाला एखाद्या विशिष्ट कर्जासाठी अर्ज करायचा असल्यास तुम्ही हा अर्ज तपासून तो सबमिट करू शकता. तुम्ही अर्ज भरला असल्यानं या पोर्टलवरील सेवांचाही तुम्ही लाभ घेऊ शकता. योग्य कर्जासाठी आपण शोध घेऊ. हे करण्यासाठी कर्ज योजनांसाठी सर्च क्लिक करा. समोर दिसणाऱ्या पेजवर सर्च बाय अंतर्गत तुम्हाला हवा असलेला कर्ज प्रकार निश्चित करण्यासाठी विविध ड्रॉपडाऊन बॉक्समधील योग्य पर्याय सिलेक्ट करा. तुम्ही भरलेल्या माहितीच्या आधारावर शैक्षणिक कर्ज देणाऱ्या बँकांची यादी तुम्हाला दिसेल. कोणत्याही बँकेतर्फे दिल्या जाणाऱ्या कर्ज योजनांची माहिती पाहण्यासाठी लोन स्कीम नेम कॉलममधील केवळ संबंधित लिंकवर क्लिक करा. त्या कर्ज योजनेबाबतची माहिती तुम्हाला समोर दिसेल. योजनेसाठीचे नियम आणि अटी काळजीपूर्वक वाचा आणि तुमच्यासाठी हे योग्य आहे का ते पहा. लोन पेजवर जाण्यासाठी पुन्हा सर्च करा. कोणत्याही बँकेनं देऊ केलेली शैक्षणिक कर्ज योजना तुम्हाला मान्य असेल तर अप्लाय बटनावर क्लिक करा. तुम्ही पूर्वीच कर्जाबाबतचा अर्ज पूर्णपणे भरला असेल तर तुमचा हा अर्ज आपोआप तुम्ही निवडलेल्या बँकेकडे सादर होतो. अशा प्रकारे विद्यालक्ष्मी पोर्टलद्वारे शैक्षणिक कर्जासाठी अर्ज करणं अत्यंत सोपं आहे. अशा प्रकारच्या कर्जासाठी विविध बँकांचे पोर्टल तपासत बसण्याची तुम्हाला गरज नाही अथवा कोणत्याही बँक अधिकाऱ्याशीही बोलण्याची आवश्यकता नाही. या केंद्रीय ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्ही विविध बँकांकडून दिल्या जाणाऱ्या योग्य कर्जासाठी अर्ज करू शकता.
तुमच्या अर्जामध्ये केव्हाही बदल करायचा असल्यास तुमच्या अकाउंटला लॉग इन व्हा आणि अर्ज अपडेट करा. या पोर्टलबाबत तुमच्या मित्रांनाही माहिती द्या, म्हणजे आवश्यकता भासल्यास ते सुद्धा शैक्षणिक कर्जासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतील.